ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीनं महाशिवरात्री व महिला दिन उत्साहात. डॉक्टर महेश साळे यांनी महिला दिनानिमित्त केले संबोधन. शिवपुत्र संघटनेच्या वतीनं शनी महादेव मंदिर येथे महाशिवरात्री व महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर महेश साळे सर यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
नुसतंच शिकायचं नाही, तर लिबरलायझेशन म्हणजे काय, तुम्ही आणखी पुढं जायचं. नुसतंच घरी बसून भांडी तेच तेच घर आवरण्यात आजकाल ती पण भूमिका आता पलीकडे जायला पाहिजे. एज्युकेशन, शिक्षण संस्था, डॉक्टर, वकील हे चालवणं गरजेचं आहे. म्हणून वुमन लिबरलायझेशन महत्त्वाचं आहे. तुम्हाला खरोखर अधिकार मिळतो, नाहीतर नुसतं डे सेलिब्रेट केला जातो. हे लय मोठं सत्य आहे. भारताच्या ह्याच्यात अजूनही पुरुष प्रधानमध्ये वुमन लिबरलायझेशन समान अधिकार आहे, कारण स्वयंपाक बायका करतात, मुलं शाळा वगैरे, इक्वॅलिटी येणं अजून गरजेचं आहे. लिबरलायझेशन म्हणजे क्रांती घडवणं थोडं. त्यामुळं घरापासून घडवलं तर ते मग मुलं शिकवतात, फक्त मुलींना शिकवायचं असं जास्त काही नाही बोलत.
जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.